मुंबईच्या सुशोभीकरण प्रकल्पाचा गाशा गुंडाळला. पुलांच्या सुशोभीकरणासाठी खर्च केलेले सातशे साठ कोटी रुपये पाण्यात. प्रकल्पाची माहिती देण्यास कुणीच तयार नाही. मुंबईत फुटपाथवरती, पुलांवर, दुभाजकांवर किंवा मग अगदी सबवेमध्येही रंगीबिरंगी विद्युत रोषणाई केली गेली. मुंबईच्या सुशोभीकरण प्रकल्पाच्या अंतर्गत ही सगळी कामं करण्यात आली होती याची कल्पना तुम्हालाही असेल, कारण या सुशोभीकरण प्रकल्पाची जोरदार जाहिरातबाजी देखील केली गेली होती. मुंबईतील सर्व ठिकाणांवर अगदी झगमगाट दिसत होता. त्यावर विरोधकांकडून ही टीकाही केली गेली. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी तर या रोषणाईला मुंबईचा चांदणी बार करून टाकलाय अशी खिल्ली उडवली होती.
सध्या सुशोभीकरण सुरू आहे सगळीकडे. जेवढे दिव्याचे पोल्स आहेत त्यांना लाईट लावलेत. संध्याकाळी मुंबई बघताना मुंबई आहे का डान्स बार आहे तेच कळत नाही.
आता सद्यस्थितीत जिथे हे विद्युत दिवे लावले गेले होते ते बहुतांश ठिकाणी एकतर बंद तरी पडलेत किंवा मग या सुशोभीकरणाच्या देखभालीचे अगदी तीन तेरा वाजलेत अशी परिस्थिती आहे. हा प्रकल्प थोडा थोडका नव्हे तर तब्बल सतराशे कोटी रुपयांचा होता होता असंच म्हणावं लागेल, कारण या प्रकल्पाची सद्यस्थिती आणि भवितव्य यावर पालिकेतील कोणताही वरिष्ठ अधिकारी बोलायला तयार नाही. या प्रकल्पावर चौफेर टीका होत असल्याचं कारण वरिष्ठ अधिकारी सांगतायत. मुंबईत उड्डाणपुलांच्या रिकामी जागेत सुशोभीकरणात रंगरंगोटी आणि आकर्षक लाईट्स लावत तब्बल सातशे साठ कोटी रुपये खर्च केले गेले, पण कामाचा दर्जा न टिकवता आल्यानं आता हे पैसे पाण्यात गेल्यात जमा आहेत. बऱ्याच जागी सुशोभीकरण केलेली ठिकाणांची पुन्हा दुरवस्था झाल्याचं आढळून आलंय. सुशोभीकरणाच्या नावाखाली अनेक कामं हाती घेतली गेली होती. या कामांपैकी केलेली किती कामं टिकली याबद्दल सार्वजनिक तपशील द्यायला पालिका स्तरावरती कोणीही तयार नाही. प्रत्यक्षात किती खर्च केला गेला हेही सांगायला कोणी तयार नाही. तुम्ही जर पाहिलं असेल तर फुटपाथवरती रात्रीच्या वेळी वेगवेगळ्या डिझाईन दिसतील अशा लाईट्स लावण्यात आल्या होत्या, तर कुठे तिरंगी रंगात उड्डाणपुलांवरती रोषणाई केली गेली होती. आता अनेक ठिकाणी दिवे आणि रोषणाईची बत्ती गुल झाली आहे, त्यांची देखभाल केली जात नाहीये. त्यांच्या देखभालीची जबाबदारी का दिली जात नाहीये आणि दिली गेली असेल तर ती कुणाकडे आणि परिस्थितीचा आढावा पालिकेनं घेतला आहे का याची काहीच माहिती नाही. उड्डाणपुलाच्या खाली सुशोभीकरण करण्यात आलं होतं, नामफलक लावले गेले होते, दुभाजकांच्या ठिकाणी रोपटी लावली गेली होती. यापैकी अनेक ठिकाणी या सगळ्याची दुरवस्था झाल्याचं आढळून आलंय. सुशोभीकरण प्रकल्पामध्ये पुलावरती, पुलाच्या खांबांवर, भिंतीवर, पार्क, सार्वजनिक इमारती आणि शाळांच्या इमारतींवरती ग्राफिटी करण्यात आली होती. त्या फक्त काही ठिकाणी सुस्थितीमध्ये दिसतात, पण रस्त्याच्या दुभाजकांमध्ये केलेली हिरवळ, रोपटी, पदपथ आणि पुलावरती स्ट्रीट लाईट्सवरती लावले गेलेले एल ई डी लाईट्सचे डिझाईन्स, पुलाच्या गर्डरवर लावले गेलेले लाईट्स अनेक ठिकाणी बंद पडलेत. प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यात तीनशे वीस नवीन प्रकल्प जाहीर केले गेले होते, ज्याचा अंदाजित खर्च एकशे दहा कोटी रुपये इतका होता.
वेगवेगळ्या टप्प्यामध्ये आणि वेगवेगळ्या प्रकारच्या कामांसाठी हा निधी होता. एकूण सत्तावीस वॉर्डामध्ये साडेचारशे कोटी रुपयांचं वाटप झालं. त्यातून नेमकी कोणती कामं झाली याचा एकत्रित तपशील पालिकेकडे उपलब्ध नाही. तो वॉर्ड स्तरावरती मिळेल असं सांगण्यात आलं. आता तो पालिकेकडे का उपलब्ध नाही असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतो. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीच या मुंबई सुशोभीकरण प्रकल्पासाठी पुढाकार घेतला होता. आता ते उपमुख्यमंत्री आहेत आणि मुंबईचे पालकमंत्री देखील आहेत. मग या सुशोभीकरण प्रकल्पावरती झालेल्या वारेमाप खर्चानंतर उपलब्ध करून दिलेल्या सुविधांच्या देखभालीकडे पालिकेचं लक्ष आहे की नाही हे पाहण्याची जबाबदारी कुणाची असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतो. कारण खर्च करण्यात आलेला पैसा पालिकेच्या तिजोरीतील होता, मुंबईकरांच्या खिशातील होता. मग तो उचितरित्या खर्च केला जात नसेल तर मुंबईकरांना हक्क आहे याचा जाब विचारण्याचा आणि प्रशासनानं त्यावरती उत्तर देण्याचा. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून सांगा. तुमच्याही विभागात केली गेलेली सुशोभीकरणाची कामं आता अशीच देखभालीविना धुळखात असतील तर त्याचीही माहिती कमेंटमध्ये जरूर नमूद करा. आणि मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.